तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण छान अशी मस्त अशी चमचमीत अशी बिर्याणी पाहणार आहोत, ते म्हणजे अंडा बिर्याणी. तर स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्यामध्ये मी खूप सारं असं सांग सांगणार आहे. तर न चुकता भात आपला कसा मोकळा बनवायचा किंवा पांढरा शुभ्र कसा बनवायचा तेही मी दाखवणार आहे. तर चला स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर ना मी ते पाणी गरम करायला ठेवलं होतं भातासाठी. तर आपण सर्वात आधी भात गरम करून सॉरी भात करून घेऊया, तयार करून घेऊया. तर इथे ना मी ऑलरेडी अगोदरच पाणी जास्त घ्यायचं आहे आपल्याला, कारण पाणी फक्त भात अर्धवट शिजवून घ्यायचं आहे त्यासाठी. तर इथे मी काही खडे मसाले घेतले होते, दालचिनी, दगडफूल किंवा मग एक मोठी विलायची आणि तमालपत्र आणि पुदिना आणि लिंबाचा रस. तर आता आपण इथे सगळे पूर्ण असे खडे मसाले यामध्ये पाण्यात पाणी उकळून द्यायचे बरं का. ज्यावेळेस तांदूळ तुम्ही टाकणार ना त्यावेळेस पाणी गरम हवं आहे. तर इथे मी पुदिना घातला होता, काही खडे मसाले, पुदिना आणि एक फक्त एक चम्मच असं इथे तूप घालायचं आहे. तांदूळ मी साधारणतः अर्धा ते पाऊण तास स्वच्छ धुवून असा भिजत घातला होता. त्याने काय होतं ना, आणि मी ते अगदी बिर्याणीचा तांदूळ वगैरे काही वापरणार नाही, अगदी साधा कोलम तांदूळ वापरणार आहे. तर इथे ना बघा आता पिवळसर कलर आला आहे आपल्या खडे मसाल्याने. हा कलर जा आपला भात पिवळा होऊ नये त्यासाठी मी इथं लिंबाचा तुम्ही पाहू शकता जादू झाल्यासारखं हे झालेलं आहे, एकदम पांढरं शुभ्र असं पाणी आपलं झालेलं आहे. त्यामुळेच आपल्याला लिंबाचा रस इथे वापरायचा आहे, आपला भातही पांढरा शुभ्र व्हावा यासाठी. तर आता मी इथे तांदूळ घालून घेते. आता तांदूळ घातले, भात होतोय अर्धवट आपला भात झालेला आहे. हे पहा, एकदम आपल्याला भात शिजवायचा नाही, अगदी सा पन्नास ते साठ टक्के फक्त आपल्याला इथे भात असा शिजवून घ्यायचा आहे. तर आपण हे गाळून चाळणीमध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि आता इथे पाहणार आहोत आपण आता अंडे. आपल्याला याला मी अंडे छान असे पाच चार पाच अंडे असे उकडून घेतले होते. त्याला असं काट्या चमच्याने असं करायचं, म्हणजे काय होतं ना, आपण जे मसाले किंवा मीठ घालणार आहोत ते आतपर्यंत पोचतं आणि आपलं अंडंही चवदार छान असं लागतं. तर हे पहा अशा प्रकारेच मी सगळं त्याला काट्या चमच्याने किंवा मग चाकूने तुम्ही छोटे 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 असे काप केले ना तरी इथे चालणार आहे. तर इथे मी घालणार आहे थोडंसं मीठ, आणि थोडीशी किंचितशी हळद घालायची आणि आपली लाल मिरची पावडर, साधी आपली जी आपली घरात अवेलेबल असेल ती लाल मिरची पावडर थोडी घालायची आणि छान असं त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, सगळ्या साईडने आपलं मसाला किंवा हळद मीठ सगळीकडे पोचतं. तर हे पहा आपलं आता सगळीकडे हे झालेलं आहे.
तर आता इथे मी छान.
असा आपला कडं मस्त कुरकुरीत आणि सोनेरी कलरचा कांदा असा छान तीन ते चार असे मोठ्या प्रकारचे कांदे मी असे तळून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेच तेल आहे, त्याच तेलामध्ये आपण आता अंडेही अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला अंडे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता आपले अशा अशा प्रकारे मी अगदी दोन ते तीन मिनटं अंडे आपले छान असे फ्राय करून घेतले. तर आता आपण अंडेही काढून घेऊया. आपल्या दोन स्टेप झालेले आहेत, अंडे झाले, भातही झाला, कांदा तळून झाला. आता याच कढईमध्ये थोडंसं अजून तेल घालून घ्यायचं आहे. बिर्याणी म्हटलं की तेल थोडं जास्त लागतंच. तर इथे मी तेलामध्ये घातलेले आहेत फक्त जिरे घालायचेत, कारण खडे मसाले आपले ऑलरेडी आपण भातामध्ये वापरणार वापरलेले आहेत, त्यामुळे इथे खडे मसाले वगैरे काही घालायचं नाही आहे. तर इथे मी कांदा घातला आहे. कांदा कांद्यात लगेच मग आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची. काय होतं ना की डायरेक्ट जर तेलावर लगेच अद्रक लसूणची पेस्ट घातली ना की लगेच जळते. त्यामुळे मी काय करते, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट एकसोबतच घालते, म्हणजे दोन्ही एकसोबत छान असं फ्राय होऊन जातं. तर कांदा होतोय तोपर्यंत आपण आता ग्रेव्ही बनवून घेऊया याची. तर मी इथे घेतलेलं आहे साधारणतः एक वाटी असं दही. तर तुम्ही कितपत बिर्याणी बनवतात त्या हिशोबाने तुम्ही इथे दही वापरायचं आहे. तर मी इथे साधारणतः एक वाटी असं दही घेतलं, यामध्येच घालायचं आहे मीठ. आपण मीठ पहा सगळ्याच गोष्टीमध्ये वापरतो आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं थोडंच घ्यायचं, कारण की आपण भात शिजवायलाही मीठ वापरतो, नंतर टोमॅटो तुम्हाला पुढे दाखवेनच, पुढे एक वेळेला मीठ वापरणार आहोत. तर मी ते लाल मिरची पावडर, बिर्याणी मसाला आणि धने जिरे पावडर घातलेली आहे पहा थोडीशी, आणि बिर्याणी मसाला घालायचा आहे की बिर्याणी मसाल्याशिवाय आपली बिर्याणी तयार होणार नाही. आणि थोडी किंचितशी हळद घालायची. तर अशा प्रकारे ना आपल्या जे एकदम एकसारखी अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर हे पहा कांदा आपला छान असा इतपतच आपल्याला जास्त हा सोनेरी होऊ द्यायचा नाही, अगदी ट्रान्सपरंट झाला की लगेच आपल्याला इथे टोमॅटो घालायचे. आणि हो, तुम्ही इथे ना मी असं बारीक एकदम बारीक असा कट करून टोमॅटो घालते, पण तुम्ही या ठिकाणी टोमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकता किंवा घालतातही, प्युरीच घालतात, पण मी साधारणतः टोमॅटोच वापरते. एकदम तेही प्युरीसारखंच होतं, तुम्ही पाहू शकता एकदम प्युरीसारखंच टोमॅटो. छान असं मीठ टाकलं होतं मी इथे. तर मीठ टाकल्यामुळे काय होतं, टोमॅटोचं पूर्ण पाणी झालं आणि तेल सुटेपर्यंत मी तीन ते चार मिनटं छान असं फ्राय करून घेतलं. आणि आता आपण जी ग्रेव्ही बनवून घेतली होती ना, ती ग्रेव्ही आपल्याला यामध्ये लगेच घालायची आहे. यालाही छान असं तेल सुटेपर्यंत पाच ते सात मिनटं असं फ्राय करून शिजून घ्यायचा आहे चांगला मसाला. तर आपला हा मसालाही रेडी आहे.
तर अशा प्रकारे जर तुम्ही मसाला बनवला ना तर तुमची बिर्याणी अप्रतिम अशी होते. तर चला, आपला मसाला तेल छान सुटले, मसालाही झाला आहे तयार. तर आपण हे बाजूला ठेवूया आणि थर लावायला घेऊया. आणि थर लावताना एक काळजी मात्र जरूर घ्या, गॅस अगदी कमीच ठेवा, कारण की काय होतं, थर लावतानाच आपला मसाला जळू शकतो किंवा करपू शकतो खाली, त्यामुळे हा ही काळजी घ्यायची. तर इथे मी पातेल्यामध्ये काय केले ना, साधारणतः दोन ते तीन चम्मच तूप घातले आणि अगदी थोडेसे जिरं घातलेत, कारण ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये जिरे घातलेत, भात शिजायला जिरे घातलेत, त्यामुळे इथे दुसरं काही वापरायचं नाही, फक्त थोडेसे जिरे घातले. आणि आपण जो मसाला बनवला आहे ना तो मसाला पहिल्या थराला पूर्णच वापरायचा आहे. तुम्ही अगदी दोन ते तीन थरही देऊ शकता, पण मी एकच थरामध्ये, कारण बिर्याणी थोडीच आहे, त्यामुळे जर तुम्हाला जास्त प्रमाणात बिर्याणी बनवायची असेल तर तुम्ही याचे दोन थर द्या मसाल्याचे. थोडी अगोदर मसाला घाला, थोडे अंडे घाला, नंतरून भाताचा एक थर द्या, नंतरून परत मसाले घालून त्यावरती परत अंडे आणि नंतर परत भात, असा थर द्या. पण इथे अगदी थोडंसं थोडीशीच बिर्याणी बनवते, त्यामुळे मी दोनच थरामध्ये बनवणार आहे. तर इथे मी मसाला घालून घेतला, त्यानंतर अंडे घालून घेतले आणि पुदिना कोथिंबीर घातली आणि आपण जो तळलेला कांदा होता ना तोही त्यावरती थोडासा घालायचा आहे. आणि मी आता आपण जेवढा भात बनवला आहे ना तेवढाही मी इथे घालणार आहे. आणि अगदी थोडासा नंतर पातळ एक नंतर वरच्या साईडला थर देणार आहे, म्हणजे फक्त दोनच थराची मी बिर्याणी बनवणार आहे. पण तुम्हाला अजूनही सांगते, जास्त प्रमाणात बनवायची असेल तर दोन थर देऊ नका, तीन द्या, कारण की मग भाताला पूर्ण मसाला पोहोचणार नाही किंवा तुमची बिर्याणीला टेस्ट येणार नाही. आता ही अगदी थोडी दोन दोनच माणसाची किंवा दोनच माणसाची म्हणाल तरी चालेल, अगदी दोन माणसाला पुरेल एवढीच बिर्याणी बनवते मी, त्यामुळे इथे दोनच थर दिले. तर आता इथे मी घालणे को कोथिंबीर, पुदिना आणि आपला तळलेला कांदा असा घातला आहे. आणि आपलं मी कोथिंबीर पुदिना घातला आहे ना तो काळा पडतो बघा वरतीच टाकला तर, वरती कधीही पुदिना आणि कोथिंबीर घालायची नाही, तो काळा पडू नये यासाठी मी अजून एक पातळसा असा इथे भाताचा एक थर लावणार आहे, आपली कोथिंबीर आणि पुदिना पूर्ण झाकण्यासाठी. बाकी मी दोनच थराचं बनवले, पण पुदिना काळा पडू नये यासाठी मी आणि वरतून फक्त आपल्याला तळलेला कांदा छान असा पसरवून घालायचा आहे. कांद्याचा इथे वापर जास्त करायचा बरं का, कारण तळलेल्या कांद्याने खूप छान अशी टेस्ट लागते. तर मी तरी साधारणतः ना दोन ते तीन तास पहा अशी छान अशी केशर तुम्ही रात्रभर अशी केशर छान भिजत ठेवा. चार पाच काड्या जरी भिजत घातल्या ना तरी बिर्याणीला अप्रतिम असा कलर येतो आणि टेस्टही छान लागते. तर अशा प्रकारे मी पाच सहा काड्या अशा भिजत ठेवल्या होत्या पा दोन चार तासासाठी, तर छान असं झालेलं आहे. तर इथे अशा प्रकारे घट्ट असं झाकण लावायचं आणि त्यावरती जड आपल्याला काहीतरी ठेवायचं आणि एकदम गॅस मंद आचेवरच ठेवायचा. दहा ते पंधरा मिनटं आपला असा दम देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा पंधरा मिनटं झालेले आहेत.
माझं झाकण फिट्ट बसतं. तुम्ही झाकण जर फिट्ट नसेल बसत तर साईडने कणकेचे कणकेचे कणिक लावायची पहा, म्हणजे तुमची वाफ बाहेर जाणार नाही, तुमचा सगळ्या भाताला आपल्या मसाल्यांचा वास पोहोचेल. ते पहा, सर्व करताना काय करायचं ना, पूर्ण वरचा वरचा भात घ्यायचा आणि एका साईडने असा छान असा झाऱ्या किंवा उलथानं चमचा काय असेल ते अशा प्रकारे घ्यायचा. पहा, बरोबर अर्धा अंडा आलेला आहे वरती. आणि नंतर मी असा अशा प्रकारे आपल्या एक साईडने साईडने असा काढत जायचा, म्हणजे काय होतं, मसालाही येतो, भातही येतं आणि अंडा येतं. सर्व करताना ही काळजी घ्यायची. तर चला, आज मस्त अशी आपली आता चमचमीत आणि खमखमीत अशी बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. तर जरूर नक्कीच ट्राय करा. तर हे पहा, मस्त असा गरमागरम बिर्याणी तयार आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला जरूर लाईक शेअर करा. लाईक करत चला, छान वाटतं लाईक आल्यावरती, तर लाईक करत चला, कमेंटही करत चला. तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर अशाच रे नवीन नवीन रेसिप्यामध्ये किंवा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त राहा. चला, बाय बाय.